श्री स्वामी समर्थ. दोन कच्ची केळी आणि अर्धी वाटी साबुदाणे हे मिक्स करून एकदम भन्नाट अशी दहा मिनिटांमध्ये उपवासाची रेसिपी तयार होते. या नवरात्रांमध्ये ही रेसिपी जर तुम्ही केली तर नऊ दिवस काय, उपवासाच्या नंतर सुद्धा हे करून खाऊ शकता, एवढी ही भारी आणि पौष्टिक आहे रेसिपी. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपल्याला लागणार आहे दोन कच्ची केळी आणि दोन इथे मी घेतलेले आहे पिकलेली केळी. त्याऐवजी तुम्ही कच्ची केळी घेतली तरीसुद्धा जमू शकते. मला मिळाली नाही, तो दोनच मिळालेली फक्त कच्ची केळी, त्यामुळे मी इथे दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. ती जी आपण चार केळी घेतलेली आहेत त्यामधून आपल्याला दोन केळी घ्यायची आहेत. तर मी ते जी पिकलेली दोन केळी होती तीच घेणार आहे आणि त्याचे एकाचे दोन भाग करून असं आपल्याला कुकरमध्ये याला वाफवून घ्यायचं आहे किंवा मग स्टीमरमध्ये याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी त्याला डब्यामध्ये टाकलं आणि या स्टीमरमध्ये साधारण पाच मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. जर कच्ची केळी असेल तर एखाद दोन मिनिटं तुम्हाला जास्त लागू शकतात. चला आता ते वाफतायत केळी तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला जो साबुदाणा घेतलेला तो मी थोडासा गरम करून घेतलेला आहे. साबुदाण्याला करपू द्यायचं नाही किंवा मग डाग लागू द्यायचं नाही, फक्त हलकासा गरम करायचा आहे आणि त्याला आपल्याला थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून फाईन असं वाटून घ्यायचं आहे. चला इथे मी त्या साबुदाण्याची एकदम पीठ करून घेतलेलं आहे किंवा मग फाईन अशी पावडर करून घेतलेली आहे. आता ती साबुदाण्याची पावडर आहे ते साईडला ठेवलेली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी त्याचे शेंगदाणे घेतलेले आहेत त्याची सुद्धा पूड करून घेणार आहे. आता हे जे शेंगदाणे आहेत ते सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. जसे आपण शेंगदाण्याची पूड करून ठेवतो त्याचप्रमाणे आपल्याला शेंगदाणे भाजून आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. चला सर्व तयारी झालेली आहे. साबुदाण्याचं पीठ आणि शेंगदाण्याचा कूट सुद्धा तयार झालेला आहे. तोपर्यंत जी आपण केळी वाफवत ठेवलेली ती सुद्धा वाफून तयार झालेली आहे. अगदी चारक मिनिटांमध्येच ही केळी आहे ती वाफून तयार झालेली आहेत, कारण इथे आपण घेतलेली पिकलेली केळी. जर तुम्ही कच्ची केळी वापरणार असाल इथे तर थोडासा एक दोन मिनिटं एक्स्ट्राचे लागू शकतात. चला आता ही जी आपण केळी घेतलेली आहे त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं आहे संपूर्ण. आता इथे थोडंसं खराब होतं तर मी ते टाकून दिलेलं आहे. तर याचप्रमाणे बाकीची जी केळी आहे त्याचीसुद्धा मी साल काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. केळी स्मॅश करताना आपल्याला फक्त एवढंच लक्षात घ्यायचं आहे की ही केळी आहे ती पूर्णपणे स्मॅश झाली पाहिजेत, अजिबात त्यामध्ये तुकडा राहिला नाही पाहिजेत. कारण जर तुम्ही कच्ची केळी गेली घेतली तर थोडीशी कडक असतात ती केळी, त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला हे केळं आहे ते स्मॅश करून घ्यायचं आहे. केळं स्मॅश झालं की त्यामध्ये आपल्याला जी साबुदाण्याचं पीठ करून घेतलेलं आहे किंवा मग आपण पूड करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये वाटून ते टाकायचं आहे अर्धी वाटी आणि पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबातही पाणी टाकण्याची गरज नाही, तेल टाकण्याची गरज नाही आहे. किंवा मग तुम्हाला जर बॅटर आहे ते पातळ वाटत असेल किंवा मग सैल वाटत असेल तरीसुद्धा घाबरण्याची गरज नाही आहे, कारण साबुदाणा आहे तो पूर्णपणेच पाणी शोषून घेणारच आहे. चला आता साबुदाण्याचं पीठ टाकून सुद्धा मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण टाकूया बाकीचे मसाले किंवा मग जे आपण उपवासासाठी मसाला खातो ते. चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. जे तुम्ही उपवासाला मीठ खात असाल ते इथे टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा एवढे चिली फ्लेक्स टाकायचे आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही बारीक हिरवी मिरची कट करून टाकली तरीसुद्धा जमू शकते किंवा मग कोथिंबीर खात असाल तुम्ही तर कोथिंबीर टाकू शकता किंवा मग जिरे खात असाल तर जिरे टाकले तरीसुद्धा जमू शकते. चला आता हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते पीठ आहे ते चांगलं असं मिक्स करून त्याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे साईडला, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. असं काही नाही आहे की हे दहा मिनिटासाठी किंवा पाच मिनिटासाठी ठेवलं पाहिजे, फक्त आपण याला साईडला ठेवूया आणि जी दुसरी भाजी करायची आहे ती करून घेऊया. चला जी आपण दोन कच्ची केळी ठेवलेली त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचं साल काढून घ्यायचं आहे. कच्ची केळी असल्यामुळे थोडंसं साल काढणं कठीणच होतं, त्यामुळेच व्हिडिओमध्ये जसे आपण कट मारून घेतलेले आहे त्या पद्धतीने जर तुम्ही साल काढलं तर पटकन असं हे साल निघालं जातं. आता ह्याची साल काढून झालं की आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या केळ्याचे काप करून ठेवायचे आहे. म्हणजे हे केळं आहे ते अजिबातही काळं पडणार नाही, तशाच्या तसंच टिकून राहील. तर एका केळ्याचं मी साल काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ह्या पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काप करायचे आहेत केळ्याचे, कारण आपण याची इथे भाजी बनवणार आहोत. तर याच पद्धतीने मी दोन्हीसुद्धा केळ्यांचे काप करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकताय अजूनपर्यंत हे पांढरे शुभ्र आहेत, कारण या पाण्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि ही केळी आहे ते पाण्यामध्ये टाकलेली आहे. चला आता लगेच आपण याची भाजी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली, कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. जे तुम्ही तेल खात असाल उपवासासाठी ते टाका किंवा मग तूप टाकलं तरीसुद्धा जमू शकते. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जर तुम्ही जिरे खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकताय. चला जिरे तडतडले की यामध्ये आपल्याला लगेच जे आपण केल्याचे काप करून ठेवलेले आहेत ते टाकायचे आहेत संपूर्ण आणि चांगला असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. चला आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा एवढं लाल तिखट टाकायचं आहे. आता हे जे आपण लाल तिखट टाकलेलं आहे, जर तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही हिरवी मिरचीवरची भाजी केली तरीसुद्धा जमू शकते, ती सुद्धा छान लागते. चला आता हे लाल तिखट टाकून आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण केळ्याचे काप केलेले आहेत त्याला पूर्ण असं व्यवस्थित ही लाल तिखट लागली गेली पाहिजे.
आता हे मिक्स करून झालं की त्यामध्ये आपल्याला कांदा पोहे खातो त्या चमच्याने आपल्याला दोन तीन चमचे एवढं पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर हे केळ्याचे काप आहेत ते पूर्णपणे शिजून जातील. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. लो फ्लेमवरती साधारण पाच सहा मिनिटांसाठी मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता पाच सहा मिनिटांनंतर मस्त असे हे केळ्याचे काप आहेत ते शिजलेले आहेत. अगोदर हे काप आहेत ते शिजलेले आहेत की नाही हे चेक करून घ्यायचे आहे. जर शिजले नसतील काप तर पुन्हा झाकण ठेवून एखाद मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा जो आपण कूट करून घेतलेला तो टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये शेंगदाण्याचा कूट आहे तो कमी जास्त करू शकताय. चांगला असं मिक्स करायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला साधारण दहा वीस सेकंदासाठी लो फ्लेमवरती झाकण ठेवायचं आहे. चला मस्त इथं दहा वीस सेकंदानंतर भाजी तयार झालेली आहे. चला आता जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं केळं आणि साबुदाण्याचं त्याला घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मळताना अजिबात याला तेल लावण्याची गरज नाहीये किंवा मग पाणी लावण्याची गरज नाही. जर तुम्हाला हे बॅटर आहे ते थोडंसं सैलसर वाटत असेल तर यामध्ये अजून थोडंसं साबुदाण्याचं पीठ टाकलं किंवा मग राजगिरा भगरचं पीठ टाकलं तरीसुद्धा जमू शकते. पण जे आपण प्रमाण घेतलेलं आहे ते व्यवस्थित प्रमाण आहे, त्यामध्ये कोणतंही पीठ ॲड करण्याची गरज लागत नाही. चला आता यातूनच आपल्याला एक लाठी तयार करून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची आपल्याला चपाती बनवून घ्यायचं आहे. चपाती लाटताना तुम्ही इथे भगरचं पीठ वापरू शकताय किंवा मग राजगिरा पीठ वापरू शकताय किंवा म्हणजे आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं त्यातून थोडंसं साईडला ठेवून सुद्धा ह्याला लाटून घेऊ शकते. आता व्हिडिओमध्ये छान दिसावं यासाठीच मी इथे चपाती लाटून घेतली आणि एखादी वाटी किंवा मग डबा घेऊन ह्याला कट करून घेतलेला आहे, जेणेकरून ह्या चपात्या आहेत त्या एकसारख्या दिसाव्यात. चला आता इथे मी चपात्या आहेत त्या पाच सहा तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला भाजून घेऊया. तर त्यासाठी मी अगोदरच तवा गरम करत ठेवलेला, त्यावरती थोडंसं तेल लावलेलं आहे. तेव्हा चांगला कडकडीत असा गरम झाला की त्याच्यावरती आपल्या ज्या चपात्या करून घेतलेल्या आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्या आलटीपालटी करून ही चपाती आहे ती चांगली अशी भाजून घ्यायची. अजिबात ही तव्याला चिटकत नाही किंवा मग तुटत नाही. व्यवस्थित अशी जशी आपण चपाती बनवतो रेग्युलर गव्हाच्या पिठाची तशाच या चपात्या तयार होतात, कोणताही प्रॉब्लेम न येता. चला आलटीपालटी करून साधारण एक दीड मिनिटामध्ये ही चपाती आहे ती भाजून झालेली आहे. अगदी मस्त अशी ही चपाती आहे ती एकदम आपल्या चपातीसारखीच भाजलेली आहे. अशाच पद्धतीने ज्या बाकीच्या चपात्या आहेत त्यासुद्धा मी ते भाजून घेतलेल्या आहेत आणि इथे आपली केळ्याच्या कापाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि केळं आणि साबुदाणा मिक्स करून एकदम भन्नाट अशी ही चपातीसुद्धा तयार झालेली आहे आणि तेवढी पौष्टिकसुद्धा आहे. कमी तेलामध्ये कमी साहित्यांमध्ये अगदी दहा मिनिटांमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता हे केळ्याच्या कापाची भाजी आणि केळं आणि साबुदाणा मिक्स करून ह्या चपात्या मस्त अशी युनिक आणि पौष्टिक उपवासासाठी रेसिपी आहे.
आता ही जी रेसिपी आहे कमीत कमी तेलामध्ये बनवलेली आहे. आता उपवास म्हटलं की आपल्याला प्रश्न पडतो की उपवासाला काय बनवायचं आणि ते सुद्धा कमी तेलामध्ये एकदम पौष्टिक आणि पोटभरीचं सुद्धा असलं पाहिजे. त्यासाठी ही जी रेसिपी आहे ती एकदम बेस्ट रेसिपी आहे. तर या नवरात्रांमध्ये ही रेसिपी आहे तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला, ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत किंवा मग उपवासाच्या सुद्धा रेसिपी आहेत त्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा विसरू नका. चला, अशाच एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत.